नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Sheetal Vlogsमध्ये. तर हा व्लॉग मी आमची सहल गेली होती द्वारका, 12 ज्योतिर्लिंगांपैकी नागेश्वर, सोमनाथ आणि गिरनार. तर हा पहिला पार्ट आहे जे की आम्ही द्वारका आणि नागेश्वर यांची माहिती मी याच्यात देणार आहे. सुरुवातीला आम्ही द्वारकेला पोचलो. तिथे हॉटेलवर सामान टाकून आम्ही आलो भडकेश्वर महादेव मंदिर. द्वारका शहराच्या जवळच असलेलं हे समुद्राजवळ एक प्रसिद्ध शिवमंदिर आहे. सुमारे असे आख्यायिका सुमारे 5000 वर्षांपूर्वी समुद्रातून प्रकटलेल्या शिवलिंगांवर हे मंदिर उभारलेलं आहे. मंदिराच्या सभोवताली परिसर खूप निसर्गरम्य होता. संध्याकाळची वेळ होती आणि समुद्राच्या लाटा, त्यांचा आवाज खूप आणि मंदिरातले भजन चाललं होतं. ज्या काही लेडीज बसल्या होत्या, महिला भजन आणि समुद्राच्या लाटा आणि त्या भजन, परिसर एकदम खूप असं पॉझिटिव्ह खूप येत होती त्याच्यातून आणि एक वेगळाच अनुभव तिथे मिळाला. तर मंदिरात शिवलिंग खूप छान प्रकारे सजवलेलं होतं फुलांनी आणि बाहेर काही ज्या लेडीज बसल्या होत्या त्यांचं चालली होती आरती आणि नंतर मग मंदिरातलीच आरती चालू झाली.
त्याच्यानंतर आम्ही आलो द्वारकेमध्ये दर्शन घेण्यासाठी. थोडा उशीरच झाला होता, रात्रीचे 9, 9:30 झाले होते आणि आतमध्ये मंदिरात फोन घेऊन जाण्याची परवानगी नव्हती, त्याच्यामुळे आतलं काही शूटिंग करता नाही आलं. हे गुजरात राज्यातील प्राचीन शहर आहे आणि महाभारतातील आख्यायिकेप्रमाणे या शहराची स्थापना भगवान श्रीकृष्णांनी केली होती. ही द्वारका म्हणजेच सोन्याची नौका होती असं म्हणतात आणि आदी शंकराचार्यांनी जी 4 पीठे स्थापन केली त्यापैकीच हे एक पीठ द्वारका येथे आहे. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी बेट द्वारकेला निघालो. पूर्वी बेट द्वारकेला जायला नौका लागायची, म्हणजे होडीने जायला लागायचं, पण आता हा जो व्हिडिओमध्ये आता शूट केला आहे, हा जो पूल बांधला आहे त्याच्यामुळं खूप सोपं झाले जाणं. आम्ही पोचलो नंतर बेट द्वारकेला. तिथे रिक्षा करून आम्ही तिथले छोटी छोटी मंदिरं होती त्या मंदिरांना भेट दिली. आणि बेट द्वारका ही अशी जागा आहे की जिथे भगवान श्रीकृष्णाने आपला भक्त नरसीची हुंडी भरली असे म्हणतात आणि तिथे प्रसाद म्हणून तांदूळच वाहिले जातात. आणि बेट द्वारकेच्या पूर्वेकडे बाजूला हनुमानजीचे एक मोठे मंदिर आहे, म्हणूनच त्या टेकडीला हनुमानाची टेकडी असेही म्हणतात. आणि तिथला परिसर वगैरे छान होता, बघण्यासारखा होता. आम्ही तिथली छोटी छोटी मंदिरे बघितली आणि त्याच्यानंतर आम्ही पुढचा प्रवास चालू केला.
घ्यायचं असेल तर बजाव, कशाला वाजत बसायचं?
मग चला मग वाजन की.
ते ब्लॉगिंग चालू आहे का?
भारी राव, बारीक बारीक. त्याला साठी खायचं का?
घ्यायचं नाही तर हात लावून. हां,
भगवान द्वारकाधीश ने सोने की नगरी स्थापित करने से पहले 84 हवन करवाए थे। ये वही है दुर्वासा ऋषि वाली।
आपलं झाड काढते, कुठं आले ते?
त्याच्यानंतर आम्ही निघालो नागेश्वर, 12 ज्योतिर्लिंगांपैकी नागेश्वर या मंदिराकडे. जाता जाता हा पूर्ण समुद्रकडेने असल्यामुळे खूप मोठ्या मोठ्या होड्या होत्या तिथे. त्या तिथला मासेमारी हे ह्याच्यासाठी ह्या होड्या होत्या आणि पावसाळा असल्यामुळे त्या होड्या बंद होत्या. तर आम्ही पोचलो नागेश्वर मंदिरात, जे की 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. नागेश्वर ज्योतिर्लिंग द्वारकेच्या बाहेर सुमारे 17 किलोमीटर अंतरावर आहे. हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी आहे आणि हे स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे. तर ते म्हणजे स्वतःच प्रकट झाले असे म्हणले जाते. या मंदिराची अजून एक अशी आख्यायिका आहे, ज्या ज्या लोकांच्या कुंडलीत सर्पदोष आहे त्यांनी तेथे धातूचे नाग नागिन अर्पण करणे शुभ मानले जाते. मंदिराच्या गर्भगृहात ज्योतिर्लिंग भूमिगत आहे आणि दर्शनासाठी खाली उतरून जावे लागतात आहे. इथे बाहेर अभिषेकांसाठी ही ताटं ठेवली होती. ज्यांची इच्छा असेल त्यांनी ते अभिषेक करत होते. तर इथं ते टीव्हीवर दिसत होता अभिषेक, कारण खाली गर्भगृहात भाविकांना जाऊन देत नव्हते, त्याच्यामुळं आम्ही लांबूनच दर्शन घेतले. खूप सुंदर परिसर होता. मंदिरातच एक दगडातली नंदी महाराजांची मूर्ती होती, तिचंही दर्शन घेतले. थोडा वेळ आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात बसलो. गाभाऱ्याच्या बाहेर जो सभामंडप आहे तिथे बसलो. खूप प्रसन्न वातावरण होते आणि छान वाटत होतं. मंदिरात खूप मोठं भव्य असं मंदिर गर्भगृहाच्या बाहेर हे उभारलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. तिथं 25 मीटर उंचीची बसलेली मूर्ती भगवान श्रीकृष्णांची केलेली आहे. तिला मोटेश्वरही म्हणतात. मूर्ती खूप जाड आहे आणि मंदिराजवळ एक मोठी बाग देखील आहे, जिथे पर्यटक विश्रांती घेऊ शकतात. त्याच्यानंतर आलो आम्ही गोपीनाथ मंदिर, म्हणजे गोपी तलावावर.
खूप छान अशी श्रीकृष्णाची आणि राधेची मूर्ती होती तिथे. खूप मन प्रसन्न होतं. नंतर आलो आम्ही रुक्मिणी देवळात. असं म्हणतात की द्वारकेची यात्रा द्वारकेश्वरी रुक्मिणी महाराणीचे दर्शन घेतल्यानंतरच पूर्ण होते असे म्हणले जाते. तर आम्ही रुक्मिणी मातेच्या मंदिरात आलो होतो. तिथे आतमध्ये आरती चालू असल्यामुळं थोडा वेळ त्यांनी देऊळ बंद ठेवलं होतं, पण मंदिराची रचना खूप सुंदर होती आणि आजूबाजूच्या दमट हवामानामुळे दगड जरा वेगळाच होता. आणि मंदिर उघडे झाल्यानंतर पुजाऱ्यांनी थोडक्यात एक कथा सांगितली की रुक्मिणी आणि तिचा पती कृष्णासाठी एकमेकांपासून दूर असलेली समर्थन करणारी एक आख्यायिका सांगितली. त्याच्यात दुर्वास ऋषी जे त्यांच्या रागीट स्वभावासाठी आणि साप देण्यासाठी प्रसिद्ध होते, त्यांच्या विनंतीवरून कृष्ण आणि रुक्मिणी यांनी दुर्वास ऋषींना त्यांच्या घरी जेवणासाठी घेऊन जाण्यासाठी रथ काढला. वाटेत रुक्मिणीने तहान भागवण्यासाठी पाणी मागितले, तेव्हा कृष्णाने आपल्या पायाच्या बोटाने जमिनीवर गंगाजळ ओढले. रुक्मिणीने गंगेच्या पाण्याने तिची तहान भागवली, परंतु रुक्मिणीने प्रथम पाणी पिण्यास दिले नाही, म्हणून दुर्वासांना अपमान वाटला. म्हणून त्यांनी तिला शाप दिला की तिच्या पतीपासून वेगळी राहील. दुर्वासाच्या शापामुळे रुक्मिणी आणि कृष्ण 12 वर्ष वेगळे राहिले. रुक्मिणीने रुक्मिणी देवी मंदिराच्या याच ठिकाणी ध्यानात वेळ घालवला आणि 12 वर्षांनी तिच्या ध्यानाने ती शापातून मुक्त झाली, अशी कथा ते पुजारी सांगत होते. त्याच्यानंतर रुक्मिणी देऊळ आणखी एका ह्याच्या जलदान म्हणजे पाणी अर्पण प्रथेसाठी देखील ओळखले जाते, जिथे भक्तांना मंदिरात पाणी दान करण्यास सांगितले जाते. कारण मंदिराच्या पूर्ण परिसरात पूर्ण समुद्राने वेढलेला आहे, गोडा पाण्याची तिथे तर कमतरता आहे, म्हणून हे मंदिर जलदान म्हणजे पाणी अर्पण प्रथेसाठी देखील ओळखले जाते. पाणी दान करण्यास सांगितले जाते. आता जी महाराजा त्या मंदिरातल्या पुजाऱ्यांनी जी कथा सांगितली त्याचे पिक्चर्स म्हणजे फोटो एक कथेतून त्यांनी कथा त्या फोटोतून तयार केलेली आहे.
आणि मंदिरात लावलेली आहे, जेणेकरून भाविक भक्तांना त्याची माहिती मिळेल. आणि आतमध्ये सुद्धा सुंदर कोरीव काम, इतके बारीक नक्षीकाम केलेले खांब होते. आणि आतमध्ये मंदिराच्या गाभाऱ्यात रुक्मिणी देवीची एक सुंदर संगमरवरी मूर्ती होती. छान पाहून मन प्रसन्न झाले. बाहेर हे जे खांब दिसतंय ते इतके सुंदर नक्षीकाम केलेले, हत्तीची खाली पूर्ण नक्षीकाम आणि वरती सुद्धा बारीक रेखीव, इतकं सुंदर मंदिर पाहूनच मन प्रसन्न होत होते. खूप दुर्मिळ असं नक्षीकाम त्याच्यावर होतं. छान अशी एक कलाकृती आपल्याला पाहायला मिळते. समुद्राच्या काठेवर वसलेलं हे रुक्मिणी देवीचं मंदिर एक त्या कोरीव कामामुळं सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. खूप सुंदर बारीक नक्षीकाम होतं. हे कोरीव काम केलेलं मंदिर आहे जे त्याच्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी. तर पुढचाही ब्लॉग नक्की बघा आणि ब्लॉग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक अँड शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एक दुसऱ्या पार्ट 2मध्ये, ज्याच्यामध्ये मी सोमनाथ आणि गिरनार या देवळांचं आम्ही जिथे फिरलो तिथली माहिती आणि तो ब्लॉग बघायला मिळेल. तर नक्की बघा. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही ज्या रस्त्याने निघालो होतो तर जाता जाता हा समुद्रकिनारा इतका स्वच्छ आणि इतका सुंदर, समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा, ते निसर्गाचं एक मनोहर दृश्य बघून तिथून आहे ना निघायची इच्छाच होत नव्हती. असं वाटत होतं तासनतास या निसर्गाचा आनंद घ्यावा, समुद्राकडे एकटक बघावे. पण आम्हाला पुढचा प्रवास करायचा होता, त्याच्यामुळं आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो. काहींनी फोटोशूट केले, काहींनी तिथं निवांतपणा घेतला आणि मग आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला लागलो. तर पुढचा व्लॉग नक्की बघा, असाच सुंदर असणार आहे. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.